नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सदर बाजार पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत आणि इथे ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेचे चेअरमॅन सुरेश कुठे यास अटक झालेली आहे आणि काही तक्रारदार इथे आलेले आहेत. यांची काही तक्रार आहे, समस्या आहे, आपण जाणून घेणार आहोत. तो मुझे बताइए सर कि आपकी क्या समस्या है आज?
नमस्कार सर.
हाथ मत लगाओ, छोड़ दो.
मेरे पिताजी का ज्ञानराधा मल्टी स्टेट में कोऑपरेटिव में अकाउंट था और मेरे पिताजी की उम्र 76-77 साल है, मतलब वो बुजुर्ग है और अभी हॉस्पिटलाइजेशन है, मतलब हॉस्पिटल में एडमिट है वो. उन्होंने इतना स्ट्रेस ले लिया है कि ये पैसों के चक्कर में जो उनकी जीवन भर की जमा पूंजी थी, जो उनका था, वो सब ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव में रखा हुआ था. पर बार बार जाने के बाद, वहाँ पैसे निकालने के बाद हर बार दिशा भूल की गई और उन्हें कहा गया कि RTGS द्वारा तो आपके पैसे आपके अकाउंट में आ जाएंगे. पर 2 दिन के बाद वो बैंक बंद हो गई और वहाँ चक्कर मारने के बाद पता चला कि बैंक करप्ट निकल गई, मतलब बैंक डूब गई और वो पैसा मिला नहीं. फिर बाद में थोड़े दिनों के बाद में जो ज्ञानराधा कोऑपरेटिव के चेयरमैन है सुरेश कुट्टे, वो बार बार फेसबुक के द्वारा दिशा भूल करने की कोशिश किया कि आपके पैसे मिल जाएंगे इतने दिन, फिर टाइम लिया गया, फिर कभी ये टोकन दिया गया, ये आप टोकन देख सकते हैं मेरे हाथ में है. फिर ये टोकन के लिए लाइन, फिर पैसों के लिए लाइन. अब ये तो हम तो सिटी के, जालना सिटी के, तो हम वहाँ जा सकते बैंक में, लेकिन जो मेरे ग्रामीण लोग हैं, ग्रामीण के माताएं बहनें, वो किस प्रकार शहर में आना, रिक्शों का भाड़ा देना, फिर भूखे प्यासे बैंक के बाहर बैठना, उन्हें किस प्रकार मालूम पड़ेगा कि बैंक खुली है या बंद है. हर तरफ से दिशा भूल की गई है और एक रुपया भी रिकवर, मतलब उन्होंने एक रुपया भी नहीं दिया और मेरे पिताजी के हस्ताक्षर लिए गए RTGS form पे या किस इस पे लिया गया और उनकी पासबुक भी ले ली गई है. उनके पास अब कोई भी एविडेंस नहीं है जिससे वो पुलिस स्टेशन जाकर केस कर सके.
तो आपने तक्रार नहीं दाखिल की पुलिस स्टेशन में?
तो सर डॉक्यूमेंट कुछ है ही नहीं ना, पूरे उन्होंने बैंक में जमा कर लिए ना, मैनेजर ने, कैशर ने, मतलब पिताजी की दिशा भूल कर दिए और वो बुजुर्ग रहने के कारण उनको ये कुछ पता नहीं चला. जब आपको कहा जाएगा कि आपके पैसे आपके अकाउंट में आ जाएंगे तो आप क्या समझोगे, आपके पैसे आएंगे यही समझोगे ना आप. तो उन्होंने जो पूरी डॉक्यूमेंट जो भी था वो बैंक में जमा कर दिया, कैशर और मैनेजर ने वो ले लिया और मतलब कुछ रिप्लाई दिया ही नहीं. दूसरे दिन बैंक बंद हो गई.
मतलब टोटली आपकी दिशा भूल हुई है. क्या नाम है आपका?
दिशा नहीं, बहुत कुछ भूल हुई है. मेरा नाम है सचिन घोसले और मेरे पिताजी का नाम है रामकिशन घोसले.
तो रामकिशन भोसले जी, इनका ज्ञानराधा मल्टी स्टेट बैंक में अकाउंट था तो सर मुझे बताइए, आपने जो तक्रार दी है तो तक्रार में क्या वर्णन किया है आपने?
मी तक्रारीत वर्णन असं केलेलं आहे सर की मला मागं दिवाळीच्या एक महिना अगोदर बँक बंद पडली होती. मी तिथं गेलो असता ते म्हणाले बाबा पेमेंट येणार आहे, साहेब येणार आहे, साहेब पेमेंट देणार आहे. त्यांचा काय आर्थिक प्रॉब्लेम झाला त्याचं त्यांना माहिती आहे. तर आपल्याला 7 ते 8 महिन्यापासून असं घुमवणं चालू आहे की त्यामुळं माझ्या आईनासुद्धा ट्रेस घेतलेला आहे. माझ्या स्वतःच्या नावावर 5 लाख रुपये आहे, बाकी इतर याच्यावर आहे. तर एवढी परेशानी त्यांनी लावलेली आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून येते बाबा तो आम्ही तुमच्या 21 तारखेला देऊ, जानेवारीत देऊ, फेब्रुवारीत देऊ. त्यानंतर ते म्हणे 21 मेला, 21 मे ही तारीख फुल अँड फायनल त्यांनी दिली होती. त्या तारखेलासुद्धा ते जागले नाही. आता यावर माणूस किती टेन्शन घेणार? आणि मेहनतीचा पैसा असल्यामुळं घरच्याला प्रॉब्लेम यायला, त्रास व्हायला सगळ्या गोष्टीला. आणि सगळे इथं हजर राहू शकत नाही, कारण आज बी माझी आई दवाखान्यात आहे. यांनी एवढं घुमवलं, सुरेश कुठे, अर्चना कुठे, जालना चे मॅनेजर बोबडे सर, काळे सर, हे संचालक मंडळाला नुसतं घुमा घुमा घुमी चालू आहे. व आपण तक्रार द्यायला आलो तर ते म्हणते आमच्याकडे काही तक्रार वगैरे काही देऊ नका, तुम्ही द्यायची तर तिकडं तक्रार द्या, नंतर आम्ही बघू. सगळे उडाउडीचं उत्तर देणं चालू आहे.
तर आपण बँक मॅनेजरला लिखितमध्ये तक्रार दिली होती का?
बँक मॅनेजरला गेलो असतो आम्ही, त्यांनी बँक एक वेळेस उघडली होती, बाबा टेन्शन घेऊ नका साहेब, पैसे करणारे साहेबाच्या 10,000 कोटी येणार आहे, त्याच्यात 2,000 कोटी फंड आलेला आहे, ते आपल्याला ते पेमेंट भेटणार आहे, त्यामुळं काही तक्रार वगैरे तुम्ही सध्या काही करू नका. त्यावेळेस आम्ही काही तक्रार केली नाही, काही नाही, काही नाही. पण 2 वेळेस आर्थिक गुन्हे शाखेला तक्रार दिली, त्याच्यावर सुद्धा काही अजून झालेलं नाही.
ठीक आहे, तर मला सांगा ही आपली काय समस्या आहे बँकेबाबत?
आमचे पैसे देऊन टाकावा त्यांनी. आम्ही हातगाडीचा धंदा आहे माझा. मला 4 मुली 2 मुलं आहे. माझे मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवले ते मी, त्यांनी नाही दिले, नाही नाही. मग आखर शेवटी मुलीचं लग्न व्याजाने काढून केलं आणि नाही दिले. मग 1 लाखमध्ये 40,000 रुपये दिले. आता 65,000 आहे माझे. तर इतके चकरा मारल्या की हातगाडीचा धंदा करू शकत नाही आता. लोडगाडीनं रिक्षा घ्यायची आहे मला. रिक्षावाल्याला मी 20,000 रुपये दिले, बयाना माझा गेला, बयाना गेला तर म्हणे तुम्हाला देतो आम्ही पैसे, तुम्ही करा रिक्षा, तुम्हाला देतो. तर 10,000 रुपये शेकड्यानी पैसे काढून रिक्षा बनवली.
तर काय नाव आहे आपलं?
सत्यभामा गणेश देशमाने.
तर सत्यभामा गणेश देशमाने यांची अशी तक्रार झालेली आहे की यांचे पैसे असूनसुद्धा ते काढू शकत नाही. ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेचे चेअरमॅन यांना अटक झालेली आहे. त्यांची अशी मागणी आहे की लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करून आम्हाला आमचे पैसे मिळवून द्यावे. त्यांनी व्याजाने सुद्धा काही पैसे काढल्याची सांगितलेले आहे. दारांची जी मागणी आहे ती मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी मान्य करावी आणि काही जणांचे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया असतील ते सुद्धा पूर्ण करून घ्यावेत. काही जणांची तक्रारीबाबत सुद्धा अजूनसुद्धा वारंवार त्यांना सांगत आहे की आर्थिक गुन्हे शाखा येथे आपण तक्रार दाखल करा चुकी है. तो तक्रारदार यहाँ पर मागणी कर रहे हैं कि उनकी जल्द से जल्द कार्रवाई पूरी हो और उनकी मागणी पूरी हो और जल्द से जल्द उन्हें अकाउंट में पैसा मिले और तक्रारदार जब्ती की कार्रवाई की भी मांग की है उन्होंने. औरंगाबाद न्यूज़, देवचंद सावरे जिल्हा प्रतिनिधीसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज़, जालना.